मुख्यमंत्र्याला सांगणं एकच एक धनंजय देशमुख सूर्यवंशी सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळालाच पाहिजे सगळ्यांना फासावर लटकाल्याशिवाय आम्ही मोर्चे शांत समाज करणार नाहीये आम्ही आज समाज म्हणून आलोय समाज म्हणून बसणार पण माझी तब्येत कालपासून खराब आहे मी हॉस्पिटलला लगेच मोर्चा सुरू झाला की जाणार दादा या घटनेला एक महिना उलटलेला आहे काल मात्र अद्यापपर्यंत जो शेवटचा आरोपी आहे तो फरार आहे सापडण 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 लपला असं पड पा, पंधरा चाडूंगी येईन ये, ये। सरकार काही त्यांना लपवण्यासाठी प्रयत्नशील आहे असं वाटतं सध्या तरी वाटत नाही कारण मुख्यमंत्र्यांनी कुटुंबाला शब्द दिला आहे सगळ्याची सगळ्यांना कठोर कारवाई केल्याशिवाय सुट्टी नाही त्याच्यामुळं तोपर्यंत विश्वास आहे म्हणून मराठी शांत आहेत जर असं वाटलं दगा फटका होतोय तर राज्यात पुन्हा मोर्चे सुरू झाले म्हणून धनंजय मुंडे धनंजय आणि ते षडयंत्र करतोय एवढा मोठा मंत्री असून करतोय तेव्हाच आरोपीच्या ते राहतो उलट करायला लावतोय अजित पवार यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत धनंजय मुंडे यांच्याकडून ते बाकी नाही मला माहित मला एवढंच माहिती आहे संतोष देशमुखांना न्याय घेतल्याशिवाय आम्ही आटत नसतो याचा जर दगा फटका झाला तर सरकारची गाठ संघ आहे